पळशी इथं मोठी दुर्घटना. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या पिकअपनं दोन महिलांना ठोकरले, एक ठार, एक गंभीर जखमी. माण तालुक्यातील पळशी इथं आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला असून दुसरी महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अवैध वाळूबाबत महसूल विभागाचं दुर्लक्ष असल्याची तीव्र चर्चा सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास पळशी गाव हद्दीतील पिराची टेकडी देवीच्या मंदिराजवळील रस्त्याच्या कडेला दोन महिला मॉर्निंग वॉकसाठी पायी चालत होत्या. त्यावेळी मागून भरधाव वेगानं आलेल्या टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाच्या विना नंबर प्लेट इंट्रा पिकअप वाहनानं महिलांना जोराची धडक दिली. या अपघातात बाळाबाई दत्तात्रय गंबरे वयवर्ष 68 यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर लताबाई हनुमंत खाडे वयवर्ष 60 या गंभीर जखमी झाल्यात. धडक दिल्यानंतर आरोपी चालकानं महिलांना मदत न करता घटनास्थळावरून पलायन केले. या प्रकरणी फिर्यादी प्रकाश नाना खाडे राहणार पळशी यांच्या तक्रारीवरून म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी वाहन चालकाविरोधात गुन्हा नोंदवला असून तपास सुरू आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी भेट दिली असून तपास पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान संबंधित पिकअप वाहनातून वाळू वाहतूक होत असल्याची माहिती समोर आली आहे. अवैध वाळू वाहतुकीवर महसूल विभागाचं नियंत्रण नसल्यानं या प्रकारच्या घटना घडत असल्याची स्थानिक नागरिकांची नाराजी आहे. म्हसवड पोलिसांनी गेल्या काही दिवसात 11 अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करून तब्बल 1.5 कोटींचा महसूल वसूल केलाय. मात्र महसूल विभाग मात्र अजूनही झोपेत असल्याचं स्पष्ट होत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.